नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. आज 23 जुलै सायंकाळचे 6:45 वाजत आहेत. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण आज रात्रीचा आणि उद्याचा 23 जुलैच्या रात्रीचा आणि 24 जुलैचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर जे कमी दाबाचं क्षेत्र होतं हे मध्य प्रदेशच्या पूर्व भागात सक्रिय आहे. ॲक्सेस ऑफ मान्सून इकडे राजस्थान, मध्य प्रदेश, उडीसा, छत्तीसगड करत अशीच या कमी दाबाच्या क्षेत्रापासून बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. ऑफशोअर ट्रफ इकडे महाराष्ट्राच्या किनारपट्टीपासून कर्नाटकच्या किनारपट्टीपर्यंत सक्रिय आहे. आता या ऑफशोअर ट्रफमुळे इकडे कोकण किनारपट्टी, मुंबई विभाग तसेच पश्चिम घाट भाग जो आहे सातारा, पुणे, नाशिक, कोल्हापूरचा पश्चिम भाग या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस मागील 2 दिवसापासून सक्रिय आहे. जे कमी दाबाचे क्षेत्र मध्य प्रदेशच्या भागात सक्रिय आहे याच्यामुळे विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, मध्य महाराष्ट्रातील काही भाग तसेच मराठवाड्यातील काही भाग मध्यम, हलका मध्यम पाऊस तर काही भागात जोरदार पाऊस मागील 2 ते 3 दिवसापासून सक्रिय होता. सध्याची स्थिती जर पाहायची गेली तर इकडे कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे काही भाग तसेच रायगड, मुंबई, पालघर, ठाणे हा जो पट्टा आहे या भागातून मध्यम, हलक्या मध्यम पावसाचे तर काही भागात जोरदार पावसांच्या सरींचे ढग सध्या सक्रिय आहे. तसेच नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाटभाग या भागात सुद्धा जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. या जिल्ह्यांच्या पूर्व भागात, मध्य पूर्व भागात हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. तसेच इकडे यवतमाळ, हिंगोली, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर या भागातून सुद्धा मध्यम, हलक्या मध्यम पाऊस तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आज रात्रीचा 23 जुलैच्या रात्रीचा हवामान अंदाज पाहूया, जिल्हा वाईज, त्याच्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर उद्याचा म्हणजे 24 जुलैचा. आज रात्रीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर इकडे अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या सर्व जिल्ह्यातून काही भागात मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर सक्रिय राहील. पण हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, काही भागात राहील, काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच नांदेड, लातूर, परभणी, जालना, बीड, हिंगोली या पट्ट्यातून सुद्धा मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी आहे. त्याच्यानंतर वाशिम, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक तसेच छत्रपती संभाजीनगर या भागातून हलका मध्यम काही भागात तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. तसेच पालघर, ठाणे, रायगड, मुंबई या भागातून काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा आज रात्रीसाठी मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज राहील. त्याच्यानंतर कोल्हापूर, सातारा, पुणे या जिल्ह्यांच्या पश्चिम घाट भागात मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी आज रात्रीसाठी सक्रिय राहतील. तसेच पुणे साताराचा मध्यवर्ती पूर्व भाग, सांगली कोल्हापूरचा मध्यवर्ती पूर्व भाग या भागातून आज रात्रीसाठी रिमझिम ते मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. नगरचे राहिलेले भाग, धाराशिव, सोलापूर रिमझिम हलक्या मध्यम पावसाचा अंदाज किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सरसुद्धा आज रात्रीसाठी होऊ शकते. तर हा झाला आज रात्रीचा जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर आज रात्रीचा तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला, कोणत्या तालुक्यातून आज रात्रीसाठी जरा पावसाची शक्यता जास्त राहील, तर इकडे गडहिंग्लज, आजरा, शाहूवाडी, बावडा, याच्यानंतर कराड, पाटण, माढा, सातारा, महाबळेश्वर, वाई, वेल्हे, भोर, मावळ, मुळशी, याच्यानंतर खेड, पुणे सिटी या पट्ट्यातून आज मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून आज रात्रीसाठी सक्रिय राहतील. याच्यानंतर कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, वैभववाडी, रांजा, गुहागर, चिपळूण, दापोली, मंडणगड, म्हसाळा, महाड, याच्यानंतर सुधागड, पनवेल, कर्जत या भागातून सुद्धा काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. याच्यानंतर शहापूर, उल्हासनगर, विक्रमगड, याच्यानंतर हे जे तालुके आहेत डहाणू, पालघर, वसई, ठाणे या पट्ट्यातून मुसळधार पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. सटाणा, कळवण, सुरगणा, त्र्यंबकेश्वर, पैंट, नाशिक या पट्ट्यातून सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी आज रात्रीसाठी राहतील. त्यानंतर इकडे हिंगोली जिल्ह्यात कलामनुरी, हदगाव, औंध, बासमत, याच्यानंतर पलम, गंगाखेड, सोनपेठ हा जो पट्टा आहे. बीड जिल्ह्यात वाडानी, बीड, गेवराई तसेच अंबड, बदनापूर, भोकरदन, जाफराबाद, चिखली, मेहकर, पतूर हे जे तालुके आहेत, वाशिम, रिसोड या पट्ट्यातून मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरींचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. त्यानंतर इकडे गडचिरोली जिल्ह्यात भामरागड, सिरोंचा, अहेरी, इटापल्ली, मुलचेरा तसेच चामोर्शी, पोंभुर्णा, गोंडपिपरी, बालापूर, राजुरा, भद्रावती हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. जारी, जमानी तसेच वणी, कालापूर, रालेगाव तसेच कळंब, नेर, दारव्हा, डिग्रस, पुसद, महागाव, उमरेड, किनवट या भागातून मध्यम हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. इकडे धरणी, चिखलदरा, अचलपूर, वारुद, मोर्शी, नारखेड, सावनेर, रामटेक, नागपूर तसेच कलामेश्वर, हिंगणा, याच्यानंतर तुमसर, मोहोडी, आमेगाव, गोंदिया, सालेका तसेच अर्जुनी, लाखनी, कुही, हिंगणा हा जो पट्टा आहे या भागात सुद्धा मध्यम हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी आहे. आता हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून जरा पावसाची शक्यता जास्त राहील आज रात्रीसाठी. उर्वरित मागाशी आपण जो जिल्हावाईज हवामान अंदाज सांगितलेला आहे त्या जिल्ह्यानुसार सुद्धा आज रात्रीसाठी पावसाची शक्यता आहेच. तर हा झाला आज रात्रीचा जिल्हावाईज आणि तालुकावाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा 24 जुलैचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, वर्धा, नागपूर, अमरावती या पट्ट्यातून मध्यम हलका मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. तसेच बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात सुद्धा मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजे 24 जुलैसाठी आहे. नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई, पुणे पश्चिम घाटभाग, सातारा पश्चिम घाटभाग, कोल्हापूर पश्चिम घाटभाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड हा जो पट्टा आहे किनारपट्टीचा आणि पश्चिम घाटभाग काही भागात मध्यम स्वरूपाचा तर काही भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्यासाठी म्हणजे 24 जुलैसाठी राहील. या जिल्ह्यांच्या पूर्व भागात नाशिक पूर्व मध्य, पुणे पूर्व मध्य, सातारा, कोल्हापूर पूर्व मध्य आणि सांगली जिल्हा हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी अधूनमधून येत राहतील. तसेच यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव या भागात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता उद्यासाठी राहील. हे जे मधले तालुके आहेत सोलापूर, अहमदनगर, पुण्याचे राहिलेले भाग या पट्ट्यातून हलक्या मध्यम रिमझिम पावसाची सर क्वचित दिवसातून 1-2 वेळा येईल, दुपारच्या वेळी, संध्याकाळच्या वेळी. विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून नाही आहे उद्यासाठी म्हणजे 24 जुलैसाठी. त्यानंतर हवामान खात्याने उद्यासाठी म्हणजे 24 जुलैसाठी इकडे सातारा आणि रायगड जिल्ह्यात मुसळधार पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे. तसेच कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, ठाणे, पालघर, नाशिक या भागातून मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट उद्यासाठी 24 जुलैसाठी हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच मुंबई, जळगाव, धुळे, नंदुरबार, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने उद्यासाठी दिलेला आहे. यानंतर अहमदनगर जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने उद्यासाठी म्हणजेच 24 जुलैसाठी दिलेला आहे. तर हा होता आज रात्रीचा 23 जुलैच्या रात्रीचा आणि उद्याचा 24 जुलैचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.